आठ नाही नऊ घ्या, पण मला तो चालून बघू द्या, एकदा मी त्याची चालण्याची क्रिया कशी आहे बघतो आणि नंतर घोडा विकत घेतो. घोडा त्याने घेतला, घोड्यावर बसला, घोडा घेऊन दामटून गेला, तो पुन्हा परत आलाच नाही. मग बाकीचे लोक त्या बाबांना विचारायला लागले, बाबा म्हणे काय घोडा कितीला गेले? म्हणे जेवढ्यात आणला तेवढ्यातच गेला, यांना चोरी करूनच आणला होता.
तेवढ्यात गेला.
तसा हा जो जन्म आहे ना तशी ते घोड्यासारखी, न भक्ती करता जर गेला तर त्या घोड्यासारखं, जसा आला याला आणि पाहुणे वाहू मेला, भक्ती केली नाही तसाच गेला. म्हणून आपण सावध व्हायचे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
एका राजाला वाटाणा जात असताना एक लोहाराचा माणूस काम करत होता आणि राजाला दया आली. राजाला दया आल्यानंतर आपण अवघ्या दहा मिनिटात कीर्तन, दहा ते पंधरा मिनिटात आपल्या कीर्तनात समाप्ती होईल, कारण बारा साडेबाराला आपलं नैवेद्य. तर राजाची सवारी चालली आणि राजा विचारायला लागला की लोहार दादा तू काम किती वर्षापासून करतो? म्हणजे माझं आयुष्य पूर्ण गेलं तरी मी या झोपडीत आहे. मग राजानं असं ठरवलं की तुला चंदनाची आठ एकर जमीन देऊन टाकतो. खुश झाला राजा, आठ एकर जमीन दिली, राजा निघून गेला. मग त्या लोहार मामानं काय केलं की ते लाक लाकडं तोडायचे आणि लाकडं तोडून सनी त्याचा कोळसा पाडायचा आणि कोळसा पाडल्यानंतर तो कोळसा किलोनं दोन रुपये किलोनं विकायचा. ती पूर्ण आठ एकर जमिनीचा त्यांना कोळसाच केला महाराज. तसंच तुमचा आमचा कोळसा झालेला आहे. आठीने आपले तीस एकर जमीन गेली, काही ते सत्तर एकर जमीन गेली, तरी आपण सावध झालो नाही. आणि मग असेच एक दिवस राजा पुन्हा आले आणि विचार करू लागले, लोहार बाबाला आपण जमीन दिली, आठ एकर जमीन दिली आणि ते पण चंदनाच्या लाकडाची, आणि हा जशाला तसाच आहे. मग त्याला विचारलं, लोहार बाबा तुला जमीन दिली, तू काय केलं? म्हणे काही नाही, याचे कोळसे पाडले आणि विकले म्हणे. बरं म्हणे आता आतापर्यंत काही चंदनात ते लाकडातलं काही राहिलं म्हणे? काही नाही म्हणे, एक दांडा राहिला म्हणे, इतका इतका कुऱ्हाडीला दांडा बसवला म्हणे, तो दांडा आहे म्हणे माझ्याकडं. आणि मग तो दांडा घेतला, लोहार मामाला घेतला आणि जाणकार माणसाकडे नेलं आणि त्याची किंमत ठरवली तर दहा लाख रुपये त्याची किंमत आली. आणि मग लोहाराला कळलं की किती आपलं किती जमीन दिली ते आपण किती आपल्याला पैसे का झाला असं, त्या चंदनाची किंमतच त्याला झाली नाही महाराज. अरे हा मनुष्य जन्म देवालाही भेटला नाही. स्वर्गी स्वर्गी ते अमर इच्छिताती देवा, स्वर्गी ते अमर मृत्यू लोके व्हावा जन्मा नारायण नामे हो जीवन मुक्त नारायण नामे. भगवंतांनी अपेक्षा केली हा या जन्माची, भगवंताला सुद्धा हा जन्म मिळाला नाही. साधू संतांना मिळालाही आणि काळालाही. तुम्हाला मला मिळाला, काळाला नाही. काय आपण रेंदाडीत पडत राहतो, विठ्ठल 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 रेंदाडीत कधी पडतो आपल्याला माहिती आहे, ते सांगण्याचं काही कारण नाही. ज्या अर्थी आपण चार वाजेच्या नंतर रेंदाडीत पडतो त्या त्या अर्थी आपल्याला हा जन्माचं महत्व कळलं नाही. आणि म्हणून सांगतात नामदेवराया, हा जन्म वायाला घालू नका. आणि शेवटच्या चरणात काय सांगतात, नामा म्हणे मनुष्य जन्म, नामा म्हणे मनुष्य जन्म, नामा म्हणे मनुष्य जन्म, नामा म्हणे मनुष्य जन्म.
नामा
सर्व जन्म होणे उत्तम, सर्व जन्म होणे उत्तम, जन्म घालो नये वाया, जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया, जन्म घालू
जन्म घालून
मानवाचे उत्तम काया, काया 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 काया.
मानवाची उत्तम काया. आ, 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 आ.
मानवाची उत्तम काया काया.